नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर अष्टविनायक यात्रा करताना आज महडच्या वरद विनायकाचं दर्शन घेते आहे. लंबोदराय देवाय चतुर्बाहुधराय ते मूषकध्वजिने तुभ्यं पाशांकुशप्रधारिणे द्विजरूपधरायेव भक्तवत्सल भावतः रक्षितुं भक्तवाक्यं तु समागता च ते नमः. श्री वरदविनायक हे रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यात महड या गावी आहे. महाड नव्हे हा महड या ठिकाणी जायला जवळचं ठिकाण म्हणजे कर्जत. इथून पंधरा किलोमीटर अंतर आहे, तर खोपोलीपासून पाच किलोमीटर आहे. प्राचीन काळी हा भाग भद्रक किंवा पुष्पक या नावानं ओळखला जात होता. सध्याचं महड हे मढ असं त्याचं नाव होतं. महडच्या वरदविनायक मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर बाहेरून प्रशस्त कौलारू घरासारखं आहे आणि इथे सतत तेवणारा जो नंदादीप आहे तो गेली सव्वाशे वर्ष तेवतोय, कायम अग्नी प्रज्वलित आहे. या क्षेत्राची गणेश पुराणातली कथा अशी आहे की कौंडिण्यपूरला भीम नावाचा राजा राज्य करत होता. शूर होता, दानशूर होता, पण निपुत्रिक होता. मनाला शांतता लाभावी म्हणून वनात गेला. विश्वामित्र ऋषींची भेट झाली. आपलं दुःख ऋषींना सांगताच त्यांनी गंग या एकाक्षर मंत्राचा जप करायला सांगितला. राजा राणीनं गणेश बीज मंत्राची उपासना केली आणि गणपती प्रसन्न झाला. गजानन पावला. राणीने एका सुंदर आणि सुदृढ पुत्राला जन्म दिला. त्याचं नाव रुक्मानंद असं ठेवलं. राजपुत्र मोठा झाला. रुक्मानंदाला उत्तराधिकारी ठेवून राज्यावर बसवून राजा भीम वनात निघून गेला. रुक्मानंदाला शिकारीचा खूप नाद होता. शिकार करत करत एकदा वाचन्वी ऋषींच्या आश्रमात आला.
त्यावेळी वाचन्वी ऋषींची पत्नी मुकुंदा ही आश्रमातल्या झाडांना पाणी घालत होती. सौंदर्यवती अशी ऋषी पत्नी पाहताच रुक्मानंदाला मोह निर्माण झाला. ऋषी पत्नी मुकुंदा पण त्याच्या क्षत्रिय रूपावर मोहित झाली. आपण ऋषी पत्नी आहात, मी आपली इच्छा पूर्ण करू शकणार नाही. रुक्मानंद निघून जाताना मुकुंदानं शाप दिला, तू कुष्ठरोगी होशील. काही दिवसातच राजा रुक्मानंदाचे शरीर रोगी दिसू लागले. सतेज देहकांती काळवंडली. तो दुःखी कष्टी रानावनात फिरत राहिला. याला महर्षी नारद भेटले. महर्षी नारदांच्या मनात त्याच्याविषयी करुणा निर्माण झाली. नारदांनी त्याला रोगमुक्तीसाठी गणेश उपासना सांगितली. कदंब नगरात कदंब तीर्थी कदंब वृक्षाखाली चिंतामणी गणेशाची उपासना करायची आणि ओम या मंत्राचा जप करायचा. रुक्मानंद या उपासनेमुळे रोगमुक्त झाला. इकडे इंद्रदेवानी एकदा रुक्मानंद राजाचं रूप घेतलं आणि ऋषी पत्नी मुकुंदाला भेटून आपली कामना भागवली. त्यातून एक पुत्र जन्माला आला. त्याचं नाव गुत्समद ठेवलं. ऋषींचा मुलगा पण पापाचरणातून जन्मलेला, ज्ञानी विद्वान, अतिशय कोपिष्ट होता. कुणालाच मानत नव्हता. स्वतः रोज गणानाम त्वाम गणपतीम या मंत्राचा जप करत होता. पुढे गुत्समद पापमोचनार्थ सिंधू प्रदेशात भद्रक किंवा पुष्पक म्हणजेच आजचं महड क्षेत्र इथे आला. विनायकाची त्याने आराधना केली. विनायकानं त्याला वरदान दिलं. गुत्समदानं विनायकाला वास्तव्य करण्याची इच्छा व्यक्त केली. मनोकामना पूर्ण करणारा वरदविनायक म्हणून हा गणपती मान्यता पावला. जो एक गणेशाची भक्ती करणारा संप्रदाय आहे त्यांचा गुत्समद ऋषी हा आद्य प्रवर्तक आहे. महाडचा वरदविनायक पूर्वाभिमुख आहे. मंदिरातलं आतीव आतलं कोरीवकाम अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या चारी बाजूला दोन दोन हत्ती कोरलेले आहेत. पश्चिमेला मोठं तळ आहे. उन्हाळ्यातही तळ्यात पाणी असतं. घुमट पंचवीस फूट उंच आणि त्यावर सोनेरी कळस आहे. गाभाऱ्यात प्रथम रिद्धी सिद्धी या दगडी मूर्ती आहेत आणि दोन्ही बाजूला दोन कोनाड्यात गणेशाच्या मूर्ती आहेत. त्यातली एक डावीकडची मूर्ती शेंदूर लेपन केलेली आणि उजवीकडची मूर्ती संगमरवरी उजव्या सोंडेची आहे. नक्षीदार दगडी सिंहासनावर वरद विनायकाची मूर्ती बसली आहे. बैठी आहे मूर्ती आणि डाव्या सोंडेची आहे. इथे रोज त्रिकाल पूजा होते. भाद्रपद आणि माघ महिन्यात उत्सव असतो. मंगळवारी आणि संकष्टीला गर्दी असते. क्षेत्रोपाध्याय यांच्या मार्फत घरगुती भोजन आणि निवासाची सोय केली जाते. भक्त निवास आहे. दुपारी अल्प दरात महाप्रसादाची सोय असते. भक्तांना स्वहस्ते गणपतीची पूजा दुपारी बारापर्यंत करता येते. दिवसभर आवर्तन चालू असतात. देवाचे सेवेकरी वंश परंपरेनं आहेत. कोशे गुरुजी म्हणून येथील एक उपाध्याय आहेत. देवासाठी मुकुट, गोफ, कुंडल वगैरे घातली जातात आणि इथली सगळी उपकरणं, नैवेद्याची ताटं, अत्तरदाणी, गुलाबदाणी सगळी चांदीची उपकरणं पाहायला मिळतात. माघी चतुर्थीला प्रसादाचा नारळ घ्यायला भक्त हजर असतात. वरद विनायकेची सेवा कराय करायला इथे अनेक भक्त येतात. यात्रेकरू इथे बारा महिने येत असतात. इथे कोणतीही अडचण पडत नाही. सदर मंदिराचे लाकडी बांधकाम कसं केलं याची नोंद रामजी महादेव बिवलकर कल्याणचे सरसुभेदार यांच्या दप्तरी पाहायला मिळते. पुराण काळात गुत्समद ऋषींनी हे मंदिर बांधलं. छत्रपती शाहू महाराजांनी आणि पेशव्यांनी देवस्थानला मदत केलेली आहे. अठराशे ब्याण्णव पासून मंदिरात तेवणारा नंदादीप हे इथलं वैशिष्ट्य आहे. कोणत्याही पूजेपूर्वी प्रार्थना करताना गणानां त्वां शौनको गुत्समदो गणप गणपती जयती गणपत्या वाहने विनियोगा अशी प्रार्थना करतात. आज महडच्या वरद विनायकाचं दर्शन घेऊन आपण म्हणूया, घ्यावे दर्शन हो चला महडला, छोटे इथे मंदिर, पूर्वेला मुख मंदिरा शिखर हो, मागे तळे सुंदर, मोठा मंडप हा नवीन दिसतो, ध्यानी बसावे क्षण, भक्ताना वर देतसे गणपती, वंदू तया आपण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.